बाई माहेरी जाऊन न सार भेट लगन गोत. बाई माहेरी जाऊन ग सार भेटत गन गोत. आणि आई माझी फिरवी तीन किती मायाचा ग हात. आई माझी न फिरवी तीन किती मायाचा ग हात. केळी कर दोड्याचा मान सण मोठा हा दिवाळी. केळी कर दोड्याचा मान गन सण मोठा हा दिवाळी. आणि माहेराला गेल्यावर ग आई बसती ना जवळी. माहेराला गेल्यावर ग आई बसती ना जवळी. आई घाली ती ग नाऊ भरला राजन रीता केला. आई घाली ती ग नाऊन भरला राजन रीता केला. सासरी मी केलं काम सीन भाग माझा गेला. सासरी मी केलं काम सीन भाग माझा गेला. आई बापाची गमयान साऱ्या जगात भ्याटाना. आई बापाची गमयान साऱ्या जगात भ्याटाना. यायच्या ऐकून गोटी ग जीवा उठाव वाटाना. यायच्या ऐकून गोटी ग जीवा उठाव वाटाना. अग हे आई हे बापाच न गोड बोलन बाई मोठ. अग हे आई ना बापाच ग गोड बोलन बाई मोठ. अग त्या बिन जेवल्याच ना भरलं बाई माझं पोट. अग त्या बिन जेवल्याच ग भरलं ना माझं पोट.
पोटच भरत मग माहेरात आल्यावर.
अधिक माहितीसाठी संपर्क करा दीपक मास्तर क्लासेस.